Good morning Maharashtra. महाराष्ट्रातील शेती ही आता हळूहळू कमी उत्पादन देऊ लागली आहे, कारण शेतीमधील अन्नद्रव्याचं कमतरता कमी झालेली आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य जे शेतीमध्ये पूरक असं अन्नद्रव्य पाहिजे ते शेतीमध्ये राहिलेलं नाही, कारण शेतीला देखील सवय लागलेली आहे आणि माणसाला जशी सवय लागली, शेतकऱ्याचा माल किंवा शेतकऱ्याचा भाजीपाला जसं स्वस्त खाण्याची सवय लोकांना लागली आहे, तसं शेतीला देखील एक प्रकारची सवय लागलेली आहे. शेतीला अशा पद्धतीची सवय लागली आहे की तिला जरी आपण सेंद्रिय पद्धतीनं पिकवण्याचा प्रयत्न केला तरी शेती ही पिकाना गेली आहे. त्याला रासायनिक खताचा ढोस, त्याच्यावर फवारणी केल्याशिवाय शेती ही पिकाना गेली. हे सत्य वास्तव आहे, कारण शेतीतील अन्नद्रव्याची कमतरता कमी होण्याची कारणे म्हणजे शेतकरी हा अगोदरील पारंपरिक पद्धतीनं सेंद्रिय पद्धतीनं शेती करत होता, शेतामध्ये खत टाकत होता, जनावरांचं निघालेली वेस्टेज ते त्याच्यामध्ये टाकून ते पिकवत होता, त्यामुळे अन्न हे पौष्टिक असं मिळत होतं. परंतु आत्ता काय झालेलं आहे, शेतामध्ये जनावरं राहिलेली नाहीत, शेतकऱ्याला ते परवडनासं झालं, त्यामुळे शेतकरी हा रासायनिक शेतीकडे पूर्ण वळल्यामुळे शेताला देखील सवय लागली आहे. जर त्यांना थोडं खत किंवा फवारणी भेटली तरच ते पिकतं, अन्यथा ते पिकत नाही. त्याचा प्रात्यक्षिक जर पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता हे असं. आपण आता सेंद्रिय पद्धतीनं शेती करायला आहोत, परंतु हे शेत काय म्हणतंय, आम्हाला फक्त खत आणि फवारणी द्या, आम्ही चांगलं येतो. जर खत आणि फवारणी जर आपण याला दिली तर तुम्हाला माहीतच आहे, जे रासायनिक खतामध्ये किंवा रासायनिक औषधामध्ये जे जे विषारी घटक असतात ते आपल्या पोटात जातात. पाहू शकता, शेत देखील म्हणत आहे की आम्हाला रासायनिक खताची फवारणी करा तरच आम्ही चांगले येतो. जसं की लोक म्हणतात आम्हाला स्वस्त भाजीपाला द्या, त्याच पद्धतीनं शेती देखील तेच म्हणत आहे की आम्हाला रासायनिक द्या तरच आम्ही येतो. मग तुम्हीच ठरवायचं आहे, शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला भाव देणं हे फायद्याचं आहे की तोट्याचं आहे. जर शेतकऱ्याला भाव चांगला मिळाला तर तू आपल्या शेतामध्ये पशुपालन, असे वेगवेगळे शेळीपालन हे करून ते रासायनिक सोडून सेंद्रिय पद्धतीनं शेती करतील आणि शेतकऱ्याचा देखील रासायनिक खतावरचा आणि फवारणीवरचा खर्च वाचेल आणि शेतकरी देखील चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेईल आणि तुम्हाला देखील पौष्टिक असं अन्नधान्य खाण्यासाठी मिळेल. त्याचमुळे म्हणतोय, प्रत्येक शेतकऱ्याला हा त्याच्या प्रत्येक मालाला हा चांगला भाव द्यावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.